लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या Pranav Gaikwad Vlogsला.
सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. गाईज आता आम्ही आलो आशाण्याला, तिथं आशाणे गाव इकडं, आणि इकडं आलो बांबू घ्यायला. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, कर्जत तालुक्यातला नंबर 1 बॅनर डिकसळ शांतीनगरचा जयंतीचा असतो. मागच्या वर्षी पण होता, या वर्षी पण होता. आणि आता आम्ही आलोय सगळे बांबू घ्यायला. हे बघा, हे बघा बांबू टाकायला घेतलेत, सगळी जण आलोय. हे बघा आता पटापट बांबू टाकून भेटतो.
अरे चिरणे यार.
हा हा झेंड्याला भारी झेंड्याला. गाईज चला निघलोय. वा सनरूफ मध्ये बसलाय.
अरे कलवारे आला कलवारे कलवा.
कसला भाषा आहे. अरे स्टँड स्टँड राहिला आपला.
अरे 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 निकल गया निकल गया. हा ठीक आहे.
चला आता जाऊ तिथं बांबू उतरून घेऊ. त्याच्यानंतर आता बांबू लावायचं कधी ते माहित नाही.
आता लगेच लगेच
आता लगेच लावायचे का जेवल्यावर? कधी लावायचे दादा?
जेवढं नको आता घ्या रे, आता आहे, आता आताच पोरं आहेत तर आताच घेऊ.
आता
नंतर पोरा जायचं बोलते मला मॅच बघायला जायचंय ना, मला हे करायचं. आता काय ऑनलाईन हे लाईव्ह चालेल काय शिवाय जाऊ शकत नाही.
गाईज लाईन पण मारून घेतली मग अशी पक्कीनी. आणि आता घेतले खड्डे टाकायला, खड्डे खोदायला घेतलं,
19-20.
खड्डे टाकायला घेतलं. याला बोलतो मेहनत.
बाबासाहेब आपला जीव पण आहे.
सगळं टॉर्चला टॉर्चला इथं इकडं दुसरा खड्डा आणि आता तिसरा इकडं. आम्ही प्रत्येक जागी 3-3 जण ठेवलेत आम्ही. आता इकडं आम्ही आहेत, मी रोहित दादा आणि आयुबाई. चला आता आम्ही इकडं मारून घेतो. आणि उद्या फुल पब्लिक असणार आहे, कारण उद्या ओपनिंग आहे बॅनरच्या आपल्या. आता एवढी पब्लिक नाही, जेवल्यानंतर पोरं येतील असती असती, कारण कामही मला जातात बाकीचे. जेवल्यावरती पब्लिक अजून येईल, 9 म्हणजे 10च्या आसपास अजून पब्लिक वाढेल. तर आता घेतोय करायला. चला गाईज आता बांबू लावला घेतले तिथं आणलेत. आता 10:30चा टायमिंग झालेला आहे. हे बघा आमचे बाय पण आले, आमचे काका आणि आमच्या मंडळाचे नवीन सचिव आहेत यावर्षीचे. काय बोलाल सचिव साहेब, कशी चालली तयारी?
तयारी खूपच जोरात चालू आहे.
खूपच जोरात. ठीक आहे ठीक आहे. आता बांबू आणलेत, पटापट लावून घेऊ. काम जोरात जोरात करू, जेवढ्या स्पीडला करता येईल तेवढा. गाईज पाण्याने भरलेला आका ड्रम घेऊन चाललोय बघा. आणि त्या सुतले उरूम आहे, उरूम डायरेक्ट. बघ, अख्खा ड्रम भरलाय. हे बघ, खोटा वाटतोय तुम्हाला. वॅगनर बिगनर साप उडून टाकू पाण्याने. हा. कंबर गेली. ठेव ठेव. हा, एवढाच एवढाच कमी, एवढा एवढा उरूम ना.
एक नंबर काम केलेलं आहे आम्ही आता.
मुंग्या चावतात तरी काम करतात.
माहितीये, मेहनत आहे. अख्ख्या मुंग्या चावल्यात पण हलणार ना जागेवरून. मग बापरे, डायरेक्ट मारेन.
मग
त्रास होत असेल त्याला, किती होत असेल त्या.
अरे माझ्या पण चावले बघ.
मग बापरे, तुझं काय, तुम्ही एक व्हिडिओ बनवतो ते सगळं काम झालं.
ए, किती मोठं बनायचं?
मागच्या वर्षी किती मोठा होता बॅनर, तेवढाच, फक्त डिझाईन नवीन. आईस्क्रीम अण्णा.
श्यामदादा पाटील यांच्या.
हा, आमचे काका श्यामजी पाटील यांच्याकडून सर्वांसाठी आईस्क्रीम आलेले आहेत. पोरं काम करतात म्हणून. असं दिलदार व्यक्तिमत्व आहे आमचे काका. यांचं पकू आहे. इकडं बिझी आहे वाटतं जरा.
थोडं इम्पॉर्टंट मीटिंग चालू.
दुसऱ्या वहिनीशी बोलतोय वाटतं नवीन.
नाही, भाऊजींशी बोलतो.
भाऊजींशी बोलतोय. आता चालू आहे काम. ओके का? एव्हा इथं मुंग्या आल्या सगळ्या.
हे बॅटरी मार, बॅटरी मार.
हा, मारले की.
मुंग्या चावलं काय? हे इथं मारे बॅटरी, इथं मुंग्या आहेत का रे?
ते मी काय बोलतो, एक बांबू जरा द्या ना, जे बोलतात ते त्यांच्याकडे द्या ना जरा ठोकाला, बघू ना कसं ठोकतात.
<laughs> आई याला बोलतात मेहनत.
ए तेजू बघा. हा.
साठा बांधासाठी बघा कुठं रोहित दाबा आहे, रोहित दाबा आणि आशू नाव आहे, टी शर्ट आवीचा घातलाय. आणि आपला बालादा शैलेश हिरे आणि मी स्वतः प्रणव गायकवाड. आम्ही थोडी गाडीवरती घेऊन बघितली, पण गाडीवर नाही जमली. आता आम्ही अशी शाळा गेली. बालादा बोलतो अशी ठेवा, अशी घेऊन जाऊ आपण. हे बघ. याला बोलतात मेहनत. काम 25 बोलते. आता घेतला वरचा बांधाला, बघून घ्या. वरचा बांबू घेतलाय बांधाला, म्हणजे आता फ्रेमचा माप घेतायत पहिले. तसा इकडं कसा बांबू बांधलाय खालती, तसा आता सेम वरती बांधतील आणि त्यानंतर फ्रेम दाबून एकदम टाईट मध्ये बांधतील आणि मग उद्या बॅनर लागल. आज फ्रेम बिम लावून घेणार आहेत आणि बॅनर उद्या लागल आपला. एकदम ओके मध्ये कार्यक्रम चालू आहे. हे बघा, आणि मागून सपोर्ट बिपोर्ट पण द्यायला लागतो ना एकदम प्रोफेशनली. काय शिडी बघा ही, ही काहीच नाही अजून, ही एवढी जाते, तो टोक वर जातो अख्खा फुल वर. दहीहंडी, हा दहीहंडी काम आहे हे बघ,
इथं बघ, सरळ बघ, सरळ बघ, सरळ.
फुल बांबूच बांबू आहेत बाई. हे बघ, दुपार.
The next day.
तर गाईच आता झाली दुपार. गुड मॉर्निंग तर नाही बोलू शकत, गुड आफ्टरनून. आणि आता चाललो आहे आम्ही बॅनर आणायला कर्जतला. म्हणजे अजून प्रिंट नाही झाली, प्रिंट पण आताच करू जाऊन डायरेक्ट. मी चाललो आहे, नयन दादा आणि दादू आहे, तिघंजणं चाललो आहे. आणि आता वाजलेत 2:15. ते येतात 5 मिनटात दोघं पण. गाडी तिथनं उन्हातनं पहिले काढली खाली, इथं सावलीत ठेवली, बोललो थोडीशी गरम वाफ जाऊ दे बाहेर, मग नंतर कसं जरा पटकन एसी चिल्ड होते ना. थांबले आता ते आले का लगेच निघतो. आणि तिथं बाहेर तर साठा बांधून झालाय सगळा, फक्त एक मधला असा मध्ये एक अजून बांबू टाकायचा आहेत अशी लाईन, आणि मागून सपोर्ट दिला का फ्रेम लावायच्या. हे बघा फ्रेम पण इथे आहेत. काही त्यांच्याकडे तो पन्ना नाही जो आपल्याला पाहिजे. आपल्याला 14चा का 12चा येतोय, त्यांच्याकडे 10 रुपयेवाला आहे. आपल्याकडे आपल्याला 14 नाही तर 12चा घ्यायचा आहे. 10वाला जास्त पातळ येतो ना, जाडवाला क्वालिटी घ्यायचं आहे. त्याच्याकडे जाऊन बघू आता. ड्रेसिंग बघा याची कशी आहे. दर फोन दर गाईजा बघा, मी पण लावून घेतो आता. हे असं वाटतोय क्वालिटी एकदम.
हे कर ना, छोटी कर. आहे तेवढी. म्हणजे समोर एकदम गेल्यावर असं होईल ना.
गाईज आता प्रिंट चालू आहे. 2:30 वाजल्यापासून आलोय आम्ही, फिरतोय कर्जत मध्येच.
आम्हाला एक स्पॉन्सर पण भेटलेला, पण तो चुकला स्पॉन्सर.
चुकला माझे. आता वाजलेत किती वाजले रे?
ठीक आहे ना भाऊ, मस्त आहे तुम्ही.
5:30, 6, 6 वाजायला आले असतील.
एवढं तर होणारच ना शेवटी.
6. हे बघा
काय दादा, साईज काय काय असतं तुमच्याकडं?
फायनली 1.5 तासानंतर झालाय बॅनर. आता जस्ट बंद केलाय. 1.5 तास लागला, 1.5 तास. अशी क्लिअरिटी काहीच का काम 25 कसला लांब आहे. गाडीत बसतो का नाही बसतो काय माहित आता. सीट पाडू ना
एक साइड पाड ना.
समजा रे, पहिले बॉन्ड टाकू दे मला इथं. बघा कसला लांब आहे ह्यो.
टेन्शन आहे बाबा मला.
रूम झाले.
त्याने खाले पिले ना, आपल्याला घाबरवला फक्त.
कसला?
की मी असं केलं, तसं केलं, काय नाही केलं त्याने.
काहीच आता काम 25 आहे एकदम. हे बघा कसा वर चढलाय बघा. काय करतो रे वर? आयला डायरेक्ट कॅमेरा XYZ होतो कॅमेराचा रे. हे बघा फ्रेम पण आता चढलेला, म्हणजे दोन फ्रेम तर लागल्यावर. हे बघा असा काम आहे 25. हे बघा
ए आजू नुसता चिकन निघा होणार आहे.
आजू आणि प्रमोद आहे.
पार्थ याला पण घे ना व्हिडिओ.
गाईज हे बघा आपली दिवाळी, दिवाळी दसरा सगळं एकदाच. याला बोलतात आपले 14 एप्रिल. बघा आता इथं रांगोली येईल, 10 तारखेला इथं रांगोली येईल. काय बघा
बांधणार बांधणार. हा ह्यो आमचा उत्तम काकांचा पोरगा.
स्टार ए गबसा रे, इथं स्टार आहेत.
आणि ते अजून चालू करायचे.
चल बोलली मागच्या वर्षीचा टी शर्ट घातलाय नी माझा.
ए हाड माझा.
<laughs> काहीच कसा काम आहे, याला बोलतात डिक्सलवाल्यांचा नाद. कोण करल का आणि आहे का कोणाच्या दम? हे बघ कर्जत तालुक्यात नंबर 1चा बॅनर आहे ह्यो. मागच्या वर्षी पण होता आणि या वर्षी पण आहे. हे बघा आता जस्ट सिनेमॅटिक शॉट घेतोय मी सगळे, म्हणजे माझ्या फोनमध्ये नाही, आजूच्या फोनमध्ये सगळे शॉट घेतोय. आणि आता घेतलं इथं सगळं करायला आणि एक एक व्हिडिओ ती जॉईंट करून नंतर मग आपला जल्लोष होईल सगळा. हा बघ असा आपला बॅनर आहे. हे बघा गाईज, बघा असा विषय आपला बॅनरचा. आणि इकडं अभि आहे, इकडं सुजल आहे, इकडं साहिल आहे, सुजलचा भाऊ साहिल आहे. आणि इथं आशू आहे आपला आशू. आणि इथं प्रशिक दादा आहे, हा इकडं बालादा आहे, तिकडं पते आहे, आजू, प्रमोद दा आणि इथं सगळी गँग. हे बघा
ए दादा जा ना.
हे गाणी बोला सगळे. VIP रान, VIP गाणं, VIP माणसांना मान. अरे बाबासाहेबान दिलं रे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोल भीम बाबा के.
विजय शो. छत्रपती शिवाजी महाराज की.